नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. सगळ्या शेतकरी मित्रमंडळींचं स्वागत. आज पुन्हा व्हिडिओ कव्हर करत आहे आमच्या गोट्यावरून. या म्हशी, पाच म्हशी बिदर येथे जात आहेत, त्यांच्याशी शेतकऱ्याशी आपण बोलूया. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सर, तुम्ही मागच्या आठवड्यात पाच म्हशी नेल्या होत्या, परत आता पाच म्हशी खरेदी केल्या. कसं वाटलं आमचं व्यवहार आणि आमच्या म्हशी?
चांगला आहे सर व्यवहार, एकदम सुरळीत वाटलं तुमचं सगळं जे काय आहे ते.
तुम्हाला ज्या म्हशी पसंत पडल्या, दुध बघून तुम्ही घेतल्या सगळ्या?
दूध दोन्ही टाइम चेक करून तीन टाइम केलं, काही म्हशी होते तर.
हां हां म्हणजे पहिला वेत, दुसरा वेत, तिसरा वेत ह्या प्रकारच्या तुम्ही म्हशी घेतलेल्या आहेत.
काही पहिल्या बेताच्या येतात, काही दुसऱ्या, तिसऱ्या.
आणि ह्याच्यात खास करून एक दोन साडाची म्हैस आहे सर.
दोन साड्याची एक खासियत म्हणलं तर ते काय तुम्ही म्हणला ना, लक्ष्मी असते आपल्यासारखं असते ते.
दोन साडाची म्हैस शुभ असते आणि हा, तिचं दूध किती झालं सर?
दोनच सड आहेत. तिचं दूध झालं एक टाइमला 8 लिटर बसलं, साडेसात आठ.
15-16 लिटर दूध तयार आहे तिला.
कन्फर्म आहे ते.
आणि भुरी म्हैस पण दिले सरांना एक.
पण आहे हा.
कारण सर नवीन गोटा सुरुवात करत आहेत आमच्या विश्वासावर आणि त्याच प्रकारचं मी प्रयत्न करून सरांना म्हशी दिलेल्या आहेत. मागच्या आठवडी पाच म्हशी दिले, एक भैया दिले, परत आज ह्या पाच म्हशी लोड होऊन जात आहेत बिदर येथे. अशाच प्रकारे ज्या शेतकऱ्यांना म्हशी घ्यायच्या असतील, आमच्या गोट्यावर येऊन खात्रीच्या म्हशी तुम्ही दोन टाईम, चार टाईम दुधं बघून घेऊ शकताय. आणि तुम्हाला काही अडी अडचणी वाटल्या तर फोन करून तुम्ही विचारू शकताय. आणि तर तुम्हाला बिदरच्या साईडच्या शेतकरी असतील तर ह्या सरांच्या गोट्यावर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकताय. वाटल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करा, माझ्या सरांचा नंबर देतोय. सर, माझ्याबद्दल आणि आमच्या गोट्याबद्दल, व्यवस्थापनाबद्दल वगैरे काय बोलू इच्छित आहे?
काय नाही, सगळं एकदम मस्त वाटलं. व्यवहार पण चांगला आहे सगळं. जे बी काय म्हशी पण जे आहेत ना, ते गॅरंटी म्हणल्यासारखं गॅरंटीचे आहेत.
हो, म्हणजे
बोलणं एक आणि निघणं एक असं काही नाही. जेवढं आम्ही अपेक्षा केली होती तेवढी अपेक्षा पूर्ण आहे सगळं.
म्हणजे तुम्ही पूर्ण समाधान आहे?
हा, पूर्ण समाधान आहे.
सर, तुम्ही आमच्या गोट्यामध्ये आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आज एकादशी असल्यामुळं तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पांडुरंगाचरणी एकच विनंती करतो, तुमचा गोटा भरभराटीचा राहो. नमस्कार सर. नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. सगळ्या शेतकरी मित्रमंडळींचं स्वागत. आज पुन्हा व्हिडिओ कव्हर करत आहे आमच्या गोट्यावरून. या म्हशी, पाच म्हशी बिदर येथे जात आहेत, त्यांच्याशी शेतकऱ्याशी आपण बोलूया. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सर, तुम्ही मागच्या आठवड्यात पाच म्हशी नेल्या होत्या, परत आता पाच म्हशी खरेदी केल्या. कसं वाटलं आमचं व्यवहार आणि आमच्या म्हशी?
चांगला आहे सर व्यवहार, एकदम सुरळीत वाटलं तुमचं सगळं जे काय आहे ते.
तुम्हाला ज्या म्हशी पसंत पडल्या, दुधं बघून तुम्ही घेतल्या सगळ्या?
दूध दोन्ही टाइम चेक करून तीन टाइम केलं, काही म्हशी होते तर.
हां हां म्हणजे पहिला वेत, दुसरा वेत, तिसरा वेत ह्या प्रकारच्या तुम्ही म्हशी घेतलेल्या आहेत.
काही पहिल्या बेताच्या येतात, काही दुसऱ्या, तिसऱ्या.
आणि ह्याच्यात खास करून एक दोन साडाची म्हैस आहे सर.
दोन साड्याची एक खासियत म्हणलं तर ते काय तुम्ही म्हणला ना, लक्ष्मी असते आपल्यासारखं असते ते.
दोन साडाची म्हैस शुभ असते आणि हा, तिचं दूध किती झालं सर?
दोनच सड आहेत. तिचं दूध झालं एक टाइमला 8 लिटर बसलं, साडेसात आठ.
15-16 लिटर दूध तयार आहे तिला.
कन्फर्म आहे ते.
आणि भुरी म्हैस पण दिले सरांना एक.
पण आहे हा.
कारण सर नवीन गोटा सुरुवात करत आहेत आमच्या विश्वासावर आणि त्याच प्रकारचं मी प्रयत्न करून सरांना म्हशी दिलेल्या आहेत. मागच्या आठवडी पाच म्हशी दिले, एक भैया दिले, परत आज ह्या पाच म्हशी लोड होऊन जात आहेत बिदर येथे. अशाच प्रकारे ज्या शेतकऱ्यांना म्हशी घ्यायच्या असतील, आमच्या गोट्यावर येऊन खात्रीच्या म्हशी तुम्ही दोन टाईम, चार टाईम दुधं बघून घेऊ शकताय. आणि तुम्हाला काही अडी अडचणी वाटल्या तर फोन करून तुम्ही विचारू शकताय. आणि तर तुम्हाला बिदरच्या साईडच्या शेतकरी असतील तर ह्या सरांच्या गोट्यावर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकताय. वाटल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी सरांचा नंबर देतोय. सर, माझ्याबद्दल आणि आमच्या गोट्याबद्दल, व्यवस्थापनाबद्दल वगैरे काय बोलू इच्छित आहे?
काय नाही, सगळं एकदम मस्त वाटलं. व्यवहार पण चांगला आहे सगळं. आणि जे बी काय म्हशी पण जे आहेत ना, ते गॅरंटी म्हणल्यासारखं गॅरंटीचे आहेत.
हो, म्हणजे
बोलणं एक आणि निघणं एक असं काही नाही. जेवढं आम्ही अपेक्षा केली होती, तेवढी अपेक्षा पूर्ण आहे सगळं.
म्हणजे तुम्ही पूर्ण समाधान आहे?
हा, पूर्ण समाधान आहे.
सर, तुम्ही आमच्या गोट्यामध्ये आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आज एकादशी असल्यामुळं तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पांडुरंगाचरणी एकच विनंती करतो, तुमचा गोटा भरभराटीचा राहो. नमस्कार सर.
वासरे ते नीचे भी आहेत ना?
हा.
रात्री मी वाघाला नेऊन सोडतो.